माझी नवी मुंबईची पालखी आमची.
एक एक टांग भेटला, एक पीस भेटला म्हणा. मी भांडणं करायला लागलो, मला अजून एक पीस पाहिजे, कारण की मला काय हाताने येईल.
तर नमस्कार मित्रांनो, मी आदेश ठाकूर. नक्कीच माझा नवीन चॅनल ओपन होत आहे आणि मी चाललो आता एकविरेला, नवी मुंबईच्या पालखीला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिस्तबद्ध नावारूपाला आलेली पालखी आईच्या कारलीगडी निवासाने पोहोचलेली आहे. तर मी आता चाललोय, 6:30, 6:30 वाजले. आता माझ्या समोर जोडले आदित्य आणि साईराज पाटील आहे. तर मी आता चाललोय बाईकवर. त्या दिवशी गेलेलो, परत दिवस गेलो, सॉरी. तर मला थोडंसं काय अर्जंट काम होतं, त्यानिमित्त मी पुन्हा रिटर्न आलोय. आता चाललोय. तर चला, नक्कीच तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. काय तिथे नजारा असेल तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. आईचा जल्लोष प्रोग्राम आहे, नक्कीच तुम्हाला मी माझ्या ब्लॉग मध्ये दाखवतोय. चला, कंटिन्यू राहा.
नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारल्याला.
हे नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारल्याला.
गाईज, आपण कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असेल तर आपण निश्चितच बाप्पाची आराधना करून, बाप्पाला नमन करून त्या कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. तर निश्चितच मी महाडच्या बाप्पाच्या दर्शनाला आलो आणि बाप्पाचं दर्शन करून नक्कीच मी आता ब्लॉगची चांगल्या प्रकारे सुरुवात केली. चांगल्या प्रकारे मला सपोर्ट तुमचा नक्कीच मला मिळेल. तर पाहू शकता नजारा.
आज आम्ही महड गावात आलेलो आहोत. तर पण महडमध्ये गणपती देवाचे दर्शन झाल्यावर हे बघा, तरी पण आम्ही आज कारल्याला प्रस्थान करताना आदेश ठाकूर यांच्या हस्ते आज आम्ही गाडीला हार प्रदार्पण करताना आणि आमचे समवेत मित्र जोडलेले पण आहेत. तसेच हार बांधण्याचे कार्यक्रम चालू आहे.
बाप्पाला अर्पण केले हार. नक्कीच आर्यन भाईच्या गाडीला इथं मी घालतोय. खूपच बरा वाटतोय. बाप्पाचा हार आर्यन भाईच्या गाडीला बरं वाटतोय. आणि आता
काय भाग्य असतील आपले सुद्धा की आपण येता क्षणी बाप्पाचे दर्शन पण घडले आणि आरती पण आपल्याला भेटली.
खतरनाक भाई, मन भरलाय यार, मन प्रसन्न झालंय.
नक्कीच. चला, पण आपल्याला वेळ होतोय. आपल्याला आता अद्यापर्यंत मला असं वाटतंय खूप उशीर होईल, 1-1.5 तास लागेल अद्यापर्यंत आपल्याला इथून कारल्याला पोहोचायला, कारण आपल्याला सावकाश जायचं आहे, कुठेही घाई करायची नाही, कारण रात्रीचा प्रवास आहे, सुखाने झाला पाहिजे. चला तर आपण पुढे भेटूच लवकरच.
बाप्पाचं दर्शन वगैरे झालं आहे आणि गाडीला पण हार लावून झाला आहे. तर आता आम्ही चाललो जातो डायरेक्ट कारलेला. तर इथला काय नजारा असेल तर नक्कीच तुम्हाला मी दाखवतोय.
चला, येताय ना, आम्ही निघालो कारल्याला.
भाई, तर फुल इथं ट्रॅफिक लागली ना. आता भाई आमचा मयूर आता गाणी घेवायला काहीतरी सुरुवात करील. भाई, काय गाणी मी बोलशील का नाही?
बस काय.
मग बोल ना भाई, तुझा जरा आवाज पब्लिकला ऐकायचा आहे.
थांब थांब यार भाई, ट्रॅफिक मधून जरा पार पडू ये, खंडाले घाटात जाऊ तेव्हा बघू आपण.
ओके ओके भाई.
की इथं आज आम्हाला ट्रॅफिक.
भाई, तर इथं फुल ट्रॅफिक लागली, तर मयूर भाई गाणी बोलेल. टायगर पॉईंटला गेला का थोडंसं एक 5 मिनिटं तरी थांबू आणि म्हणजे 2 मिनिटं तरी तुम्हाला आम्ही गाणी ऐकवू. तिथे फुल ट्रॅफिक लागली, तर ट्रॅफिकमधून आम्ही निघतोय. नक्कीच तुम्हाला काय तिथं नजारा असेल टायगर पॉईंटचा नाईट येऊ तर नक्कीच तुम्हाला दाखवतोय.
पाठी घे, पाठी घे.
चल चल चल, ये ये, काय पाहिजे तुम्हाला? आई माऊलीचं.
नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारल्याला. हे नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारल्याला.
पण पोचलो टायगर पॉइंटला आणि इथला जर व्ह्यू जर बघितला, नाईट व्ह्यू एकदम फर्स्ट क्लास वाटतोय. काय नजारा आहे पाहू शकताय. भाई, काय बोलणार?
मला विचारतेस काय बाबा, एकदम भारी नजारा. आता आम्ही पोहोचलोच मित्रांनो खंडाले घाटात. तर खंडाले घाटातून आता काही क्षणातच आम्ही पोहोचू कारल्याला आईच्या भेटीसाठी, आईच्या दर्शनासाठी. तरी पण पालखी आताच मित्राचा आर्यन भाईचा कॉल आला होता की पालखी उतरली, मुलं सगळी उतरतात पालखी आईचं दर्शन घेऊन खाली. तर आम्ही आता थोड्या वेळातच पोहोचू कारलेला. तरी पण मला एक आदेश भाई तुला विचारायचं वाटतंय की आज तुझा पहिलाच ब्लॉग आहे, त्या पहिल्याच ब्लॉग मध्ये तुला काय वाटतंय?
भाई, आज माझा पहिलाच ब्लॉग शूट होत आहे आणि जर पाहायला गेला तर मला खूपच आनंद वाटतोय. भरपूर दिवसापासून काही कित्येक जण बोलत होते की भाई तो ब्लॉग चालू कर, ब्लॉग चालू कर, तर नक्कीच करेन बोलो. आणि आज माझ्या या नवीन वर्षाची सुरुवात, नक्कीच माझा ब्लॉग आज सुरुवात होत आहे आणि मी आज पहिलाच माझा ब्लॉग माझ्या आईच्या चरणी मी अर्पण करेन, मी एवढंच सांगेन. तर भाई, तू आज खंडाळ्या घाटात आलास भाई, आईचा भाई गाणं झालाच पाहिजे.
नक्कीच नक्कीच आईचा गाणं तर होणारच भाई, पण त्या अगोदर मी तुला बोलेल की सर्व मित्रांना बोलेल की भाईचा, आदेश भाईचा पहिलाच ब्लॉग आहे. तर सर्वांना विनंती असेल की माझ्याकडून खास विनंती असेल की सर्वांनी सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा, कारण भाईचा पहिलाच ब्लॉग आहे. भाई बोलला होता काय कारल्याला नाही तर शिर्डीला माझा ब्लॉग होईल, पण काय आईची कृपा, पण पहिलाच ब्लॉग भाईचा कारल्याला होताना दिसतोय. तर आई माझी केलवण्याची राणी ग, आई माझी केलवण्याची राणी, आई माझी रेणुका भवानी गो, रेणुका भवानी न, आई माझी रेणुका भवानी गो, रेणुका भवानी. माझी नवी मुंबईची पालुकी ना आमची नवी मुंबईची पालुकी घेऊनशी चाललाय शैलची बाई गो, चाललाय शैलची बाई, घेऊनशी चाललाय शैलची बाई गो, चाललाय शैलशी बाई, पालखीला खांदा कोणी लाविला ना, पालखीला खांदा कोणी लाविला, पालखीला खांदा कोणी लाविला ना, पालखीला खांदा कोणी लाविला, लाविला शैलशी ये दादा निगो सौरभ ये दादानी लाविला त्याची ये बाई निगो मयूर ये बाईनी.
काय
आठवण येते तुझी दादा रे, आठवण येते तुझी दादा रे, आठवण येते तुषार बाईची ना, आठवण येते तुषार बाईची. मानाचे नवी मुंबईचे पालखीला, नवी मुंबईचे पालखीला, मानाचे नवी मुंबईचे पालखीला गो, नवी मुंबईचे पालखीला, पालखीला दर्शन घेवाला, पालखीला दर्शन घेवाला. आईली लोणावले घाटाला गो, लोणावले घाटाला न मावले येतून भेटीला गो, येतून तुझे भेटीला.
आई माऊलीच, माझ्या एकविऱ्याच आये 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 आये.
आयलो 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 आयलो.
भाई काय आवाज आहे, लाजवाब क्लास. चला मित्रांनो, आता लोणावळा घाटात निश्चितच आमचे मयूरभाईचा गाणं झालाय क्लास आणि थोडासाच अंतर राहिला आईच्या भेटीला, तर आम्ही पण चाललोय, तर तुम्ही पण येताय ना?
चला आलंच पाहिजे आई माऊलीचा.
उदो उदो एकवीराच आये आये आये.
आयलो आयलो.
तर हाय गाईज, थोडीशी गाडीला प्रॉब्लेम झाला आमच्या, काहीतरी गाडी बंद पडली. चार्जिंग तर आहे, 30% चार्जिंग आहे, तरी मी चार्जिंग लावली, थोडंसं डाऊटफुल. आणि तर थोडीशी गाडी बंद पडली, थोडंसं जायला मला उशीर होईल. तिकडे मित्र वाट पाहतात, राकेशने फोन केलेला, पुन्हा आर्यनला फोन केला, आर्यन येतोय आता मला फॉलो करायला. तर इथं दुकान भेटलं आहे, खादार संघटना इथे बसलेली आहे बघा. तर हाय गाईज, आमची गाडी आम्ही इथंच ठेवली वस्तीला, गाडी का चालू होय नाही.
आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एक विरामाय. आई आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे.
हाय गाईज, नक्की आता पोचलोय कारल्याला. तर आमचा भाई विशाल भाई भेटला. विशाल भाई काय बोलणार? ओके भाई, आपला आजपासून मी नवीन ब्लॉग चालू केलाय आणि मित्रांनो तुम्हाला मग सांगतच विसरलो, कारण का आईचा जल्लोष नक्कीच इथं चांगल्या चांगल्या सेलिब्रिटी तुम्हाला इथं पाहायला मिळेल, तर पाहू शकताय. आणि भाई म्हणजे इथं चांगले चांगले नवीन मित्र भेटले, वाशी बोनकड्याचे मित्र भेटले बघा. सुशांत भाई इकडं, छोटू इकडे आहे, पाहू शकता तुम्ही. इकडं सचिन म्हात्रे भाई, आदेश ठाकूर चॅनल नक्कीच तुम्ही बघा आणि काय ब्लॉग असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर नक्कीच मित्रांनो, आईचा जागरण इथं सोहळा इथे पार पडतोय आणि चांगले चांगले इथं सेलिब्रिटी आलेले आहेत. तर मग सांगायचंच विसरलो होतो. आणि चांगले चांगले सेलिब्रिटी, चांगले चांगले इथं गायक नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आतमध्ये काय जल्लोष आहे तर नक्कीच तुम्हाला दाखव.
मैत्री आभार केलेला मी विनंती करणार त्या मंचावरती आमंत्रित करणार आहे.
तर हाय गाईज, आमच्या इथे गाववाले भेटलेत कौस्तुभ पाटील आणि आतिश शुगर. भाई काय दर्शन बिर्शन झालं तुमचं? अच्छा, मग काय प्रवास कसा झाला तुमचा?
आई असंच आदेश ठाकूर यांच्या पाठीशी उभी राहा. माझी सत्यमात्री एक वीरा उभी आहे कारल्याचे डोंगरा.
भाई काय कसा आवाज आहे बघा, हाय फंटास्टिक भाई. इकडे भाई आमचे आर्यन ब्लॉगर भाई, तुम्हाला माहितीच असेल, केले उत्कृष्ट ब्लॉगर. मुंबईची मानाची पालखी अख्ख्या महाराष्ट्रात नावारूपाला आलेली, निश्चितच आईच्या चरणी कारलागड आदिवासी पोहोचलेली आहे. तर आईचा जागरण सोहळा निश्चितच तिकडे ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि त्या ऑर्केस्ट्रा निमित्त निश्चितच चांगले चांगले सेलिब्रिटी आणि चांगले चांगले असे प्रोग्राम पाहायला मिळतात. पाहू शकताय काय प्रोग्राम पाहायला मिळतोय. मजा येईल एकदम. इकडं सिद्धूभाई भेटलाय आणि इकडं रोहन भाई भेटलाय. भाई काय बोलता?
भाई काय तो आवाज नाही देत आम्हाला.
भाई दर्शन झाला? जेवला बिलो? जेवलं तू भाई उऱ्या टाकून जातोस, आम्हाला भाई माहिती आहे.
अण्णा बोलते.
भाई काय नाही VIP ना, तुम्ही उऱ्या टाकून जाता वर वर्ष.
निरोप सांग आईला, मी येईन तुझे भेटीला, न
तर आहे गाईच आमचे केलोणे गावाचे एक दमदार व्यक्तिमत्व, निश्चितच त्यांच्या गोड चेहऱ्यावर एक गोड स्माईल असतोय आणि सातत्याने सर्वांच्या सुखदुःखात नेहमी सामील असतात ते आमचे सर्वांचे लाडके अनंत दादा आणि त्यांच्या समेत त्यांचे बंधुराज आणि त्यांचे समेत साहेब जोडलेत. आता दादा आईचं दर्शन बिर्शन झालं? अच्छा, काय बोलणार पालखी निमित्तानं? अच्छा दादा, काय तुम्ही फॅमिली घेऊन आलात काय बंधुराज आणि साहेबांना घेऊन आलात?
नाही, फक्त बंधुराज आणि सगळे.
अच्छा ओके दादा, धन्यवाद. दादा काय बोलणार थोडंफार?
खूप छान असेच नियोजन झालं पाहिजे. या आगरी समाजाचं आपलं.
आगरी समाजाचं एकजूट ठेवणं हे महत्त्वाचं आहे आणि असे कार्यक्रम खूप झाले पाहिजे.
ओके दादा, धन्यवाद. बरोबर, आगरी कोल्यांची शान आई एकविरा माऊली. तर मित्रांनो जेवायला बसलोय. आज मंगळवार आणि जरी बुधवार जरी असतं तरी मी व्हेजच खाला सगळं, मी जास्तीत जास्त व्हेजच खातोय. तर मित्र परिवार बसले जेवायला. आदित्य भाई, साई राजाने, इकडे आर्यन, राकेश भाई जेवलाय तरी आमच्या समोर बसलाय. मोबाईल भाई बिझी आहे, स्नॅपवर आहे. भाई काय बोलणार?
काय भाई, आज गोर जेवण गोर नाही जावचं नाही तुला?
का?
उमाची चप्पल गेली नाही बाबा तुझी.
अरे भाई जाऊ दे, ध्यान तरी काय घे, जाऊ दे भाई, ध्यान तरी काय.
काय आता गेली ती गेली, काय दिली तर परत परी.
अरे जेवायला बस, चालू कर बसायला.
नको नको, ये आता काय
भाई काय तुझा ब्लॉग नाही चालू चालू करीस? अरे भाई चालू कर. काय भाई
तुम्ही टर्न पारलाच नाही सगळ्यांना आता.
तर नमस्कार मित्रांनो, आईच्या पालखीसाठी आणि 3 दिवस आईच्या सेवेसाठी निश्चितच कायमस्वरूपी सेवा करणारा आमचा केळवणे गावातील विनोद म्हात्रे. भाई काय बोलणार, झाला जेवण बिवण? मग भाई जेव ना, किती 11:30 भाई वाजले यार, जेव ना भाई. उपवास एक टाईप म्हणजे बघा किती आईचा भक्त असेल. आणि इकडे आमचे वेदांत सर, वेदांत सर कुठे आहे? वेदांत सर, सर काय बोलणार, झाला जेवण बिवण?
हा नाना जेवण
किती मात्र जेवला भाई?
एक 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 टांग भेटला, एक पीस भेटला म्हणा. मी भांडणं करायला गेलो, मला अजून एक पीस पाहिजे, कारण की मला काही हाताने येत, म्हणून मी अजून एक पीस आणायला गेलो. तर मला बोलला का अजून एक देतो तुला, ठीक आहे चल, दुसऱ्यांदा घेवायला येऊ नका. आणि मी भात पण एवढा टाकला, मी सॉरी असावी, माझी माफी झाली. मी एवढा खाला आणि एवढासा टाकला मी भात.
काय पीस नाही भेटला म्हणून, पीस नाही भेटला म्हणून
आणि मला पीस नाही भेटला तर मला भातच नाही गेला का.
उपवास नाही, उपवास नाही तुला?
हा अहो भाऊ, सगळे दिवस सारखे असतात सर्वांसाठी, सगळी माणसं सारखे असतात. कोणावर विश्वास नका ठेवू, एका विश्वास ठेवा.
बरोबर आहे भाई, भाई बरोबर बरोबर भाई, तुझी बॉडी तरी चांगली आहे, मला नाही वाटत तू एकूण पत्रावर जेवला असशील म्हणून. अरे भाई आमचा इकडे अमर भाई भेटला. भाई काय बोलशील भाई? आजपासून ब्लॉग चालू केलाय कारण आपला गेट टुगेदर रविवारी आलाय आणि माझा पहिलाच ब्लॉग माझ्या आईचरणी प्रार्थना होती की निश्चित पहिला ब्लॉग मी आईचरणी करेन.
माझं बोलणं एवढंच आहे की आईच्या आशीर्वादाने तुझा पहिला ब्लॉग एकदम पॉवरफुल होईल.
Thank you भाई, thank you, thank you. तुमचा असा आशीर्वाद राहू दे भाई. जेव विलास बस काय भाई, बोल ना
भाऊ आम्हाला ह्या, आम्हाला ह्या मी सांगतो का, तिथं मागायला चला चांगली ना, तिथं मस्त कार्यक्रम चालू आहे.
भाई. नक्कीच तो पण कार्यक्रम तुम्हाला दाखवणार. काय जल्लोष आहे जागरण आईच्या पालखीच्या सोहळ्याचा.
कार्यक्रम कार्यक्रम
निश्चितच चांगले चांगले इथे सेलिब्रिटी आलेत, नक्कीच तुम्हाला प्रोग्राम मी दाखवतोय.
आणि मी राधेश्यामचा खास मित्र म्हणून माझी आजची भाषा आलेली आहे. माझं नाव वेदांत पाटील आणि मी अशा भाषा शिकलेलो आहे. प्लीज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा.
Okay, thank you sir.
आपली चप्पल गेली, उमाची चप्पल गेली.
अरे तुम्ही सगळाच घालवलाच माझा पालखीला 3 दिवस.
जसं राकेश दादांनी सांगितलं की दादा सगळ्यांचं आता इथं बरे बरे मोठे मोठे कलाकार येऊन गेले, पण हा जो बँड इथला वाजतो ना दादा, माझा तिसरा वर्ष आहे, 2 वर्ष सॅल्यूट भाई, तिसरा वर्ष तुम्हाला. आता कोण बोलला काय कौतुक केलं नाही माहिती, तुम्हा कलाकारांसाठी एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा ना जोरदार.
पाहू शकता आमचे मित्र भेटले विनय भाई आणि आशिष भेटले.
आणि खरं सांगायला अभिमान वाटतं शैलेश दादा, जेव्हा आपण सर्व या कलाकारांना जेव्हा सपोर्ट करतो ना, तेव्हा आपली पोरं आगरी कोल्यांची आज महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्र.
जयंत शेठ मडवी हे देखील इथे आले, त्यांचाही आपण इथे सत्कार करतोय.
बघत होतो नाही भेटली.
त्यानंतर जयेश खानिवडे बाबा या गाण्यातून सुप्रसिद्ध झाले, त्याचा आपण गीत घेतोय जयेश.
लास्टला मी बोललो, जाऊ दे आता. तर मग एक जण नाचताना दिसला, मी ओळखली त्याला, मी साईडला घेतला.
त्यानंतर चित्रपट शिंदेकर यांचं गीत ऐकूया.
माझी बोललो चप्पल बोललो माझी.
त्यानंतर केतन पाटील आमच्यासोबत लॉन्च असणार आहेत आणि केतनचा आवाज देखील केतनचे बरेच इव्हेंट्स, बरेच कार्यक्रमाच्या अनुषंगाने जे दिसत आहेत असे चांगलं
अरे बोलतो तुझी का? दुकानावर नेली. नाही काय म्हणतो तुझी.
पाहू शकता भाई, माझा मित्र भेटला क्लासमेट अजय आणि आदित दादा भेटलाय.
नेतृत्व, प्रत्येकाला जवळ घेऊन प्रत्येकाशी प्रेमाने बोलून, ज्येष्ठ असू दे श्रेष्ठ असू दे, सगळ्याशी प्रेमाने बोलणारे स्वतःची भास्कर.
दादा काय बोलणार? चालू केलाय.
रायगड भूषण.
दिसे सोन्याचा उंगवला
हाय गाईज, रात्रीचे वाजले 2 वाजून 7 मिनटं झाले. तर तिकडे हॉलमध्ये खूप गर्दी होती. तर पाहायला गेलं तर तिकडे फुल गर्दी आणि तर ऑर्केस्ट्राचा प्रोग्राम संपला आहे. तर आम्ही इकडे आमच्या रोहित भाई महेश भाईने रूम घेतली. तर आम्ही रूमवर आलो झोपायला. तर कडीचा नजारा पाहिला तर काय कडीची आरासमारी केली क्लास. आणि आम्ही रूमचे भरले 1500 रुपये. नाही इथं आमचे मेंबर झोपले महेश भाई.
आदित्य, आदित्य काय बोलणार?
आदेश भाई, आज म्हणजे तू काय घराशी विचार करून आलतास?
भाई काय नाही.
हे बघ, आलास, गाडी बंद पडली, ती गाडी बंद पडली ती जाऊ दे, तुझी पुमाची चप्पल गेली, पण ती परत भेटली समजा, त्याच्यात तुझा लक चांगला होता. आता तुम्ही करीता नाटक काय तुम्ही केला याच्यामध्ये पिऊ नाही ठेवू.
अरे भेटत पापापर्यंत.
भाई काय बोलशील?
भाई बोल ना भाई, तूच आहे पापी.
भाई असू दे भाई.
5 रुपये 5 रुपये भेटत.
भाई इकडे मोबाईल मध्ये बिझी आहे. Good morning, hi guys, कसे आहे? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर सकाळचे वाजले तर 7:45. मी आता चाललो आईच्या दर्शनाला. काल काय दर्शन घेतलं नाही, थोडासा फार उशीर झाला. त्यात ऑर्केस्ट्रा होता, त्यामुळे काल आईचं दर्शन काय मी घेतलं नाही. तर आता चाललो आईच्या दर्शनाला. काय आईचा मनमोहक रूप तुम्हाला निश्चितच मी दाखवत आहे. तर चला माझ्यासोबत राहा कंटिन्यू. मी आलो आता आईच्या चरणाशी, पाय चरणाशी आलोय.
तर मित्रांनो, सकाळचे वाजले 8 आणि जास्त काही गर्दी नाही आणि लोक दर्शनाला चालले. तर पाहू शकताय, लाईन काही जास्त नाही आहे.
भाई, तुझा प्रवास कसा झाला?
एकदम मस्त, एकदम भारी.
भाई कशी मजा वाटली?
आता मस्त दर्शनाला जाऊ आणि दर्शनाशी येऊ.
अच्छा अच्छा, अंघोळ बिंघोळ झाली काय?
ना आंघोळ सकाळी.
अच्छा ओके ठीक आहे. भाई काय बोलता? हो भाई, कालपासून चालू केलाय इकडे.
मस्त मस्त.
भाई आमची मंडळी. भाई काय बोलशील? भाई काय बोल ना बघा, हाय आयटमची भाई बोलते बघा. भाई इकडे बिझी आहे बघा. हाय काय भाईने टेन्शन घेतलाय. तर हाय गाईज, आदर्श काल थोडासा फार भेटला, आज तर दिवसभर भेटला नव्हता, तर आता भेटलाय. भाई काय बोलशील? भाई काय बोलणार नाही, कारण भाई गपचे चुप आहे. रात्री थोडासा होता, पण आता तो काय बोलणार नाही. तर भाई मी आहे आता चाललोय घरी.
जा सावकाश जा.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा आवडला तर नक्कीच सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आणि कोपऱ्यातली बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका.
जय एकविरा,
चला जय एकविरा, बाय.
जय एकविरा.